शाळेच्या आवारातील झाडाचे आंबे तोडल्याने तीन शाळकरी मुलांना वॉर्डनने प्लास्टिकच्या पाईपने बेदम मारहाण केली. एका निवासी शाळेत ही घटना घडली. शाळेच्या वॉर्डनने तीन शाळकरी मुलाला जब्बर मारहाण केली. या प्रकरणी लिमगाव पोलीस ठाण्यात विविध कलमानुसार वॉर्डन विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. नांदेड शहराजवळील पुयनी शिवारात जिज्ञासा नावाची निवासी शाळा आहे. या शाळेत पुयनी गावातील मुलं देखील शिकायला आहेत. शाळेतील आवारात आंब्याची झाडे आहेत. शाळेतील दोन मुलं आणि गावातील त्यांचा एक मित्र असे तिघेजण रविवारी सायंकाळी शाळेत आले. झाडावरील आंबे तोडताना त्यांना वॉर्डन परमेश्वर संकेवाड यांनी पाहिले. या तिन्ही मुलांना त्याने एका खोलीत नेऊन प्लास्टिकच्या पाईपने जबर मारहाण केली. मुलांच्या हातावर, पायावर, मांडीवर मारहाण करण्यात आली. ही घटना समजल्यानंतर पालकांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. पालकांच्या तक्रारीवरून लिमगाव पोलिसांनी वार्डन परमेश्वर संकेवाड याच्या विरोधात गुन्हा दाखल केला.
हा बोला. तीन मुले गोविंदराव शिंदेच्या शाळेवर गेलते आंबे खायासाठी म्हणून गेले. त्याने एक एक आंबा तोडला. त्याच्या मुनिमानं बेदम मारले राडानं, म्हणून मारून पुन्हा शाळेमध्ये कोंडून टाकले. दोन विद्यार्थी त्या शाळेचे आहेत आणि एक विद्यार्थी जिल्हा परिषदचा आहे गावातला.
दोन निवासी तिथे राहत, दोन ते निवासी.
हां.
आम्ही शाळेत शाळेतला होतो. मी एक आंबा तोडा, तिकडून येऊन मारले. सुरुवातीला एक आंबा तोडा गेल्या, मग आंबा तोडा गेल्या आणि मग ते सरनं बघले आणि मारले. इतके आंबे तोडण्याची काय गरज होती का? मारले.
कशानं मारले?
पैपाने, तिघे जण.